ना गौरांश आलू बुकार बघ बघ, ए तसा नाही घ्यायचा, ठेव कच्चा या. मंगलसूत्र लागत नाही का तो? साडी मंगलसूत्रासारखा मस्त दिसतंय. असं आणलंय, पहिल्यांदा आणला असेल ना. हा काय बोलतो तो आईला गौरांश? आईला काय बोलतोय? हा तुमच्याकडं पोरगा नाही तर मी येतो ना, छोटा मुलगा नाही तर मी येतो ना, खेळणे आणून ठेवा. हा आणि ती तोडमोड करून आम्ही आलो आणि कोणच नाही, फक्त आईवच बसले, बाकी कोण नाही. मला वाटलं मामी मामी तरी असेल, पण ती गेले बाहेर. मला तर सर्दीने हैराण आणले नुसता.
तर आता माझे एवढे रात्रीचे भांडे पडले ते आता घासायचे आहेत. आता वाजलेले आहेत सव्वा आठ.
हॅलो, गुड मॉर्निंग. कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते. तयारी झालेली आहे आणि आता निघालेलं ती म्हणजे घरी जायला आईकडं. वाजलेत ते म्हणजे अकराला पाच मिनटं, अकरा चाळीसची ट्रेन आहे. तर प अकराला निघालो तर पोचणार इकडून बऱ्यापैकी भेटले पाहिजे. गेल्या वेळेला आई आली तर त्यांना भेटले नव्हते. ट्रेन अर्धा पाऊण तास उभी होती दोघीजणी पण, तरी भेटली नव्हती ट्रेन इकडनं. काय माहिती संडेला. आता मी चालले, मी आणि गौरांश झाले तयारी, कपडे वगैरे धुवून टाकलेले आहेत. आता सगळे कामं झाले आहेत. आईंनी सुद्धा लवकर जेवण वगैरे बनवलं, वरण भात. आणि आज शनिवार आहे, श्रावणी शनिवार, तर माझा आहे उपवास. मामीला सांगितलं की मला खिचडी बनव, आई शाळेत असणार, मग दादासुद्धा गेला असणार कामाला. आता मी जाईपर्यंत मग मला न्यायला कोण नसणार, मग गेल्यावर मामाला फोन करणार, मग तो न्यायला येणार न्यायला. तिथं थोडंसं मग त्या मामीच्या इथं काहीतरी उपवासाचं खाणार खिचडी वगैरे. आणि मग आई पण निघेल अडीच वाजता, तर मग तिच्यासोबत मामाला सोडायला सांगणार. असं चाललंय. सर्दीने तर पुरं हैराण केलं आहे. लवकर उठलो आम्ही, उत्तरपूजा वगैरे होती तर तरी पण यांनी मला वाटते सव्वा सात वाजता उठवलं, म्हणून लवकर लवकर झालं. बसलेलं तरी पण मी व्लॉग वगैरे अपलोड करून घेतला. इकडं वायफाय असल्यामुळं जरा व्लॉग अपलोड करायला बरं पडतं. तिकडं पण आहे घरी, बघू चला, आठवण राहिली पाहिजे मला पाच वाजता व्लॉग अपलोड करायची. क्लासला सुद्धा सुट्टी आहे म्हणून मी चाललेले आहे. ते शनिवार रविवार सोमवार. आ सँडल घाल, सँडल घालून घे. गौरांची तयारी झाली, ये इकडं चल. या माझ्या जास्त घाई याला झाली. चल, केस घाण करू नको, चल सँडल घाल. चला सगळं नीट करून ठेवलंय. आता ही आल्यावर बघू काय करतात, नीट ठेवतात. हा
तू खाल्लं का?
काढ ना खालून.
ही कोणती घालते?
तोडून.
किट्टो घालते का ती घालते? हॉलमध्ये आहे ती.
तो
किट्टो घालते.
की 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 तो.
ती लाईन लागले.
साबुदाणा
आम्ही आलो आणि कोणच नाही, फक्त आईच बसले, बाकी कोण नाही. मला वाटलं मामी मामी तरी असेल, पण ती गेले बाहेर.
हा
मला तर सर्दीने हैराण आणले नुसता. सर्दी मला डोकं दुखतंय, तीन दिवस झाला, तिसरा दिवस सर्दी.
गोळी देते एक
काय गोले मला ते घरी बी काल बघितली, काल गोलीच नाही भेटली.
आयुषला दिले चार गोळ्या दिल्या. नाही, एक पाकिट आणला होता चाळीस रुपयाचा. चाळीस नाही, पन्नास रुपयांशी किती सहा रुपये झाले.
ती पण आता अडीच वाजता सुटाल ना. ए बघ,
यासाठी तुला खावा लागेल का रे अंगावर खाऊ लहान गोळ्या
मी तिकडे गेल्यावर मस्ती नाही करणार बोलतोय, आणि इथं आला का चालू होते मस्ती.
ते खाते ते पाकिट हे करून खाजून काढून ते गोळ्या खाल्ली काय काय पाकिट लावून
तर आता मी खिचडी खाऊन घेते. उपवास आहे म्हणून मामीने खिचडी बनवले मला, तर आता ती खाऊन घेते. आई, आजी आणि गौरांश सुद्धा जेवलेला आहे, आता मी खाते. काय बोलतो तो आईला गौरांश? आईला काय बोलतोय? हा, तुमच्याकडं पोरगा नाही तर मी येतो ना, छोटा मुलगा नाही तर मी येतो ना, खेळणे आणून ठेवा.
काय हा
हा, आणि ती तोडमोड करून फेकायची.
हा मामासनी काय आणायचं
मामाच नाही अजून बघायला नाही गेला ना, आता गेल्यावर ते काय खेळणे काय करतय तो ठेवतोय, मग तोडमोड करतोय. आता याई ते दिवशी गाडी आणली, रिमोटवाली गाडी आणा, रिमोटवाली आणली, खेळला आणि काल त्याचा काहीतरी तोडला ना,
ना तुटलं माझं.
तोडलास ना?
तुटलं.
तुला नुसता कसं तुटल
ए पाय इकडं कार, लगेच ट्रेन लागले तिकडं, लगेच सोडणार. हा
आई बोलायची वाटायला
तू तर याची बाळ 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 मारीन तुला ढमान ढमान ढोड वाट.
मग काय ठेवत नाही तो, खेळणे काय ठेवतोय? ए कुठे आहे शोध बाबू, आमचा बाबू कुठे आहे शोध?
आहे तुझा. खाना खा लो, आठ बजे जा.
ए गौरांश कुठे आहे शोध? गौरांश कुठे आहे शोध?
शॉर्ट कुठे आहे गौरांश?
शोध.
जोरा बोल.
लागल. काली मेहरबान.
नुसत्या झोंब्या येताव.
उंच बघ ना किती झालाय.
हा, झोंब्या नुसत्या येताव.
तिशी.
किशी.
आता सोमवारी रे.
पिशवीन काय घेत
सोमवारी नाही, उद्या पण पण.
आणि सर्वांना आमच्या घेऊन जा.
उद्या
बाहुबली तोड
काय दिलं बघू?
सपना उशीने दिला चॉकलेट.
हा.
यांच्या उसादी घरी घेऊन त्याच्यात ठेव.
नाही, तुला खिसा आहे बघ, खिशान ठेव. खिसा आहे ना, खिशान ठेव.
बाहुबली.
ठेवल्यास.
आज आमच्या इथं आहे जेवणाला काय आहे? सोयाबीन.
मोरी बोलते बोलते मला फेवरेट फेवरेट बोलते सोयाबीन माझं.
ए हा, मी तेच. गौरांश, ए गौरांश, तुझी फेवरेट भाजी बनवते आई. तुझी फेवरेट भाजी बनवते आई. हा बघ, चाली घेतले बघ. हे कसला गरम होते ग. गौरांश, मार देईल आता मी. आता कॉक्रोच घेऊन येईल. आणू?
तुझ्यावर.
आईला दाखव कराटे कसा शिकवलं तुला. आईला दाखव कराटे कसं शिकवलं. थांब, मी कॉक्रोच घेऊन येत.
ती बघ, ती बघ, शगोली केली बघ.
दाखव. एवढंच शिकवलंय का तुला? हा.
झाडांचं नाव काय आहे बाहेर?
मस्त वाटतंय.
मंगलसूत्र लागत नाही का तो?
साडी व
मंगलसूत्रासारखा मस्त दिसतंय.
मग
असं आणलंय, पहिल्यांदा आणला असेल ना? हा.
मस्त वाटतंय. गंगा मंगळसूत्र झटका साडी व घालायचा परवा घाल.
सेम मंगलसूत्रच वाटतंय.
डिझाईन पण मस्त आहे.
आमच्या भावाने आणलाय पहिल्यांदा. हे लक्ष्मी आहे ना, काय आहे? मस्त डिझाईन पण भारी वाटते. दोघींना दोन घेऊन आलाय.
हा, डिझाईन लय भारी आहे.
आणि हा आहे ना, हे हे छान वाटते.
हा, सोमवारी घाल.
आणि आईला काय आणलंय? बांगड्या आणल्या. कलर बघ ना मस्त. वहिनी चॉईस केला का काय, का स्वतःच आणला? दोघींचं डिझाईन वेगळी आहे का? हा, हिची डिझाईन वेगळी आहे. हे बघ, ही एक अजून एक डिझाईन अशी. हे बघ.
हम्म, ती पण मस्त आहे. ही ही मस्त वाटते.
माझा बारका आहे, हे मोठा आहे.
हम्म. ही सोन्यासारखी दिसतंय कोण.
मस्त वाटतंय पण. हम्म ही पण तशीच आहे.
डिझाईन डिझाईन त्याचीच आहे खूप, फक्त ह्यो रुंद आहे, तो लांब आहे.
हम्म पण योच मी असं वाटतंय मी घेईन.
आता जमू डबल नंतर.
मोठा आहे.
तिला सांग तुला एक ठरलं बरं, मी नाही घेत.
आणि उद्या बोलते ती आलो तर येईल म्हणून.
बसतीला
नाही पनवेली जायचं बोलतय. मामाला घ्यायचं दृष्टीनं साडी, माझ्याकडं नाही कोरी साडी, साधी अशी जरा तीनशे साडेतीनशे पर्यंत मस्त आले असतील आता पनवेलला.
वारा ना जेवण.
बघू ती काय करते तर. उद्या सुट्टी असेल ना याला, काय तर तिकडं पाठवाला, गौरांशला पाठवायचा कोपरला. अशा डिझाईन आहेत वेगवेगळ्या डिझाईन भारी घेतल्यात. हे अन्नपूर्णा आहे वाटतं, एक एक अन्नपूर्णा आहे असं वाटतं मला, अन्नपूर्णा वाटतंय. देवी तर आहे कुठली आता काय माहिती, अन्नपूर्णाच वाटते. आणि आल्यावर गौरांचा खेळ बघ. भेटली का मच्छी?
ए, मच्छी अवघड आहे.
हे बघ आम्हाला मामाने काय आणलंय,
अरे
आम्हाला मामाने पनू माऊला आणि मला.
तुला आणले तर मी मच्छी बघला नाही.
मग आणि इकडं आमचे मोसंबी, संत्री, मोसं मोसंबी नाही संत्री किंवा लिंबू, मेन म्हणजे लिंबूच बोलू शकताय.
मी तर
किती झाले बघा, भरले पुरं झाड, पुऱ्या झाडावर आलेत सगळे. पण ते काय फायदा नाही, आम आतमधून ऑरेंज कलर पण नुसतं आंबट आणि मोठा नाही होत जास्त.
बापडे बाप.
आणि असं असतंय सुरणचं झाड, याच्या खाली असं सुरण छान लागतात वड्या. ते बघा तिकडं पण झाले छोटे छोटे.
मच्छी काय नाही, मी मच्छीची नाही.
आणि हे आमचं असं अंगण, आणि आता पाऊस पडतोय म्हणून असं छप्पर बांधलेलं आहे. ए ए ए ए ए बघ super man ची राखी घेऊन आला.
हा, बाबाने घेतली.
कोणाकडं? बाबासोबत गेलेला.
हा, पेपची पण.
देवा, बाबाने घेतली?
सुपरमॅन.
किती वाली?
पाच पाच वाली.
पाच रुपयेवाली. पप्पा बसले का पाच रुपयाला?
हा, पाच रुपयेच बोललो.
आता काय करणार super man ची राखी?
बनणार.
मी बांधू?
हा.
आईला दाखव.
आज नाही म्हणत ती, सोमवारी माझाची.
मग मी घेतलं ते बाहेर.
तर आता आईचा ना सगळं जेवण झालेलं आहे, सहा वाजलेत आणि मग माझ्यासाठी तरी लवकर जेवण बनवलं आहे सगळं. बोलते जा उपास सोड, जा उपास सोड, मग असे पाणी लागले, लवकरच उपास सोड, लवकरच उपास सोड. आणि आता नैवेद्य दाखवणार आहे. गौरांचं इथं मस्त अभ्यास चालू आहे, है ना शोनो?
हे बघ.
खूप सारा अभ्यास केला त्याने आज, है ना?
झाला.
आणि बरोबर अभ्यास केला आहे त्याने.
झाला बघ. झाला झाला बाबा.
आणि दरवेळेप्रमाणे रिच्युअलच झाला आहे आमचा इकडं.
टिकल टिकल टिकल.
हां, रिच्युअलच झालं इकडं आल्यावर मार्केटमध्ये. आईला आज सॅटरडे तर मग मार्केटमध्ये जायचं आहे, भाजी वगैरे तिला आणायची, तर त्यासाठी आम्ही जाणार आहोत. तर त्याच्या अगोदर बोलते उपवास सोड. तिकडं लावलं तिने भजन, तो हा माधव बरवा. हा शोनू, भजन लावलं बघ तिने, कीर्तन.
काय? केतन उचला.
हम्म. तर आता मी थोड्या वेळात उपवास सोडून घेते, नैवेद्य दाखवणार आणि उपवास सोडणार. मग गौरांश कधी नंतर जेवणार ना तू?
हे नाही.
हां, नाही जेवत?
नाही.
आणि इथं काय काय बनवलं बघा आज. मस्त शिरा बनवलाय नाही, परत वाटाण्याची भाजी आणि ही काय बोलतात त्याला, लक्षात पण नाही ते, भात बनवलं इकडं. आई जरा पूजा करते इकडं, मी नैवेद्य काढते थोडासा प्लेटमध्ये. कोणत्या प्लेटमध्ये काढायचं
आता माझी नको जाव. तो बघ, तो बघ. पाण्यात नको काय करू.
ना गौरांश? आलू बुकार बघ बघ, ए तसा नाही घ्यायचा, ठेव कच्चा या. वीस रुपये कोथिंबीर, मटर वीस रुपये पाव. ए इकडे गौरांचं ना मार्केटमध्ये आला काही नाटक.
भैया तीसला दे दोन.
कोकण खातो कोकण.
पॉपकॉर्न, स्वीट कॉर्न, हे काय आहे?
हा.
भेंडी,
कोकण खातो कोक कोकण खातो.
कोथिंबीर, गाजर आणि वाटाणा, आलू बुखार.
कोकम दे ना. कोकम दे ना. कोकम दे ना. कोकम दे ना.
कोकम दे ना.
काय द?
कोकम.
पॉपकॉर्न पहिला भात खा, भात खा पहिला, चल.
नाही.
आईने गौरांशला दिलंय गिफ्ट. काय आहे बघ गौरांश. हो, अभ्यास करायला पेन दिलाय तुला आईने. किती अभ्यास करणार मग?
पाच.
पाच. बघू बघू कसला पेन दिलाय. बाबा भारीवाला पेन आहे बघ. हे बघ मस्त पेन आहे. Thank you बोल आईला.
आणि ते पप्पा होती.
आईला thank you बोलू हा. Thank you thank you. चला तर आजचा व्हिडिओ इथंच एंड करतोय. आई बाहेर कोथिंबीर साफ करते, गौरांश टी व्ही बघत बसलाय आणि डोळे तर माझे कसे झालेत बघू शकता. इकडं लावले टी व्ही आणि बसले आई साहेब आमची कोथिंबीर साफ करायला, बघू शकता. व छोट्या मुलीला ना म्हणजे पनूला वड्या बनवून द्यायच्यात कोथिंबीरच्या म्हणून. आणि मी जाते बाबा आता आंघोळ करते आणि मी झोपणार आहे. एवढं मला थकल्यासारखं झालंय. Bye bye.